खैरवे भडगाव येथील पोलीस पाटीलला पदावरून हटवले पाहिजे. हटवले पाहिजे, हटवलेच पाहिजे.
जबरदस्तीने अंगठा घेणाऱ्या खैरवे भडगावच्या पोलीस पाटलाविरोधात पुन्हा तक्रार. आदिवासी संघटना आक्रमक. खैरवे भडगाव, तालुका शहादा येथील वादग्रस्त पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील यांच्या विरोधात पुन्हा एकदा गंभीर तक्रार दाखल करण्यात आली आहे. बन्सी रणसिंग भील यांनी उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे लेखी तक्रार देत सांगितले की पोलीस पाटलाच्या माणसांनी जबरदस्तीने त्यांच्या अंगठ्याचा ठसा एका कागदावर घेतला. या प्रकरणाची गंभीर दखल घेत आदिवासी संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी पानपाटील यांना तात्काळ पदावरून हटवण्याची मागणी केली आहे. भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, भारतीय स्वाभिमान संघ, एकलव्य संघटना इत्यादी संघटनांनी प्रांत अधिकारी शहादा यांना निवेदन देऊन हा आवाज बुलंद केलाय. सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष, बिरसा फायटर्स, पोलीस पाटील आदिवासी महिलांवर रात्रीच्या वेळी घरात घुसून अत्याचार करतो, हे आम्ही खपवून घेणार नाही. अन्याय करणाऱ्याला पदावर राहू द्यायचं नाही. सतीश ठाकरे, प्रदेशाध्यक्ष, भारत आदिवासी संविधान सेना, दबंगगिरी तुझ्या घरात ठेव, आदिवासींवर अत्याचार करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही. रोहिदास वळवी, प्रदेश महासचिव, भारतीय स्वाभिमान संघ, कोणताही दबाव आम्ही सहन करणार नाही, आम्ही न्यायासाठी ठाम आहोत. गावातील महिलांनी सांगितले की पोलीस पाटील आमच्यावर शिवीगाळ, मारझोड आणि अपमान करतो. गावातील शांतता व कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण झाला आहे, त्याला तात्काळ पदावरून हटवले पाहिजे. गेल्या 2 वर्षापासून आदिवासी समाजावर अत्याचार करणाऱ्या व वादग्रस्त ठरलेल्या पोलीस पाटील विरुद्ध संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. जर कारवाई झाली नाही तर आदिवासी संघटनांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय.
खैरवे भडगाव या गावाचे पोलीस पाटील यांनी रात्री 2 वाजता आमच्या आदिवासी महिलांकडे जाऊन त्यांनी मारपीट केली, त्यांना दमदाटी केली. त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात तक्रार दिली होती आणि तक्रार दिल्यानंतर माननीय इथले जे प्रांत अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून चौकशीसाठी साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं. परंतु जे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत सुशील कुमार पावरा सर यांना सोशल मीडियावर काही त्यांचे पुढारी आहे, गावठी पुढारी आहेत, ते त्यांना सोशल मीडियावर धमकी देत आहेत. म्हणून आज आम्ही साहेबांना भेटायला आलो. साहेबांनी सांगितलं की सदर पोलीस पाटलाच्या विरोधामध्ये आम्ही चौकशी आदेश दिलेले आहेत. म्हणून आम्ही ते जे आपसामध्ये दोन जातीमध्ये काही सोशल मीडियावर त्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते नादान आहे.
तर त्यांना आम्ही एक हे सांगू इच्छितो या माध्यमातून की आजपर्यंत आम्ही कोणी पण असो, तो आमदार खासदार असो नाही तर कोणी पण असो, त्याच्या विरोधामध्ये आमच्या आदिवासी समाजावर कोणी अन्याय अत्याचार करत असेल तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही आमची भूमिका आहे आंदोलनाचीच आहे. आणि जर कोणी असं नादारपणा करत असेल, आमच्या सामाजिक संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना जर दमदाटी देत असेल तर त्यांना आम्ही जशाच तसे येणाऱ्या काळामध्ये उत्तर देणार आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय आदिवासी.
स्वतःला दबंग पोलीस पाटील म्हणून घेणारा, पोलीस पाटील पदाचा राजीनामा खिशात घेऊन फिरणारा खेरवे भडगाव येथील आमच्या आदिवासी स्त्री पुरुष बांधवांना रात्री 2 वाजता बेदम मारहाण करणारा, वाईट वाईट शिवीगाळ करणारा आणि सार्वजनिक ठिकाणी आमच्या आदिवासी बांधवांना अपमानित करणारा पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील याला तात्काळ पोलीस पाटील पदावरून हटवा अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. त्याचबरोबर ग्रामस्थांची सुद्धा मागणी आहे. गेल्या 2 वर्षापासून हा पोलीस पाटील आपल्या पदाचा गैरवापर करून आमच्या आदिवासी बांधवांवरती अत्याचार करत आहे. हा अत्याचार आम्ही आता सहन करणार नाही. रात्री 2 वाजता जाऊन आमच्या आदिवासी महिलांना जर हा मारत असेल तर याला आम्ही बिलकुल माफ करणार नाही. आणि काही पुढारी आमच्यावरती दबाव टाकत आहेत, त्यांना ह्या आमच्या आदिवासी महिलांवर होणारा अत्याचार दिसत नाही का? तुम्हाला लाज वाटत नाही का? दलित आदिवासी असा भेदभाव करताना तुम्ही दिसत आहेत आणि राजकारण घुसवत आहेत. आम्ही या उत्तम जो धनराज उत्तम पानपाटील याच्या जागी अन्य कोणत्याही समाजाचा पोलीस पाटील असता तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवला असता आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही तक्रार केली असती. म्हणून जे कोण राजकारण करत आहे त्यांना आम्ही स्पष्ट इशारा देतोय की आमच्या आदिवासी संघटनांवरती तुम्ही बिलकुल दबाव आणायचा नाही. आम्ही आदिवासी संघटना हे आदिवासी लोकांच्या वर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढण्यासाठी तयार केलेले आहेत आणि जेव्हा जेव्हा असे अत्याचार होतील तेव्हा आम्ही पूर्ण जातीनिशी आमच्या आदिवासी बांधवांची पाठीशी राहू. आज आम्ही या खेरवे येथील आदिवासी बांधवांच्या पाठीशी पूर्णपणे खंबीरपणे उभे आहोत आणि जो कोण पुढारी या प्रकरणामध्ये येईल त्यांनी याद राखा, तुम्हाला जशास तसं आम्ही उत्तर देऊ. आज आम्ही कलम हातात घेतलेले आहे, लोकशाही मार्गाने तक्रार दाखल केलेली आहे. जर का त्याला पोलीस पाटील पदावरून जर हटवलं नाही तर आम्ही आदिवासी संघटना त्याच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
जय बिरसा, जय आदिवासी.
जय आदिवासी.
आज जी खैरवे गावात जी आमच्या आदिवासी महिलांवरती जी घटना घडलेली आहे, तिथला जो स्थानिक पोलीस पाटील हा स्वतःला दबंग म्हणून स्वतःला ओळख निर्माण करतोय. तर हे दबंग गिरी तुझ्या घरात ठेव, कारण जो पण आमच्या समाजामध्ये आमच्या समाजाच्या महिलांसोबत छेडछाड करेल त्याला आम्ही सोडणार नाही. कारण इथं दलित आदिवासी एक म्हणतात आणि आदिवासींवरती अन्याय होत आहे ते आम्ही कधीही खपून घेणार नाही. तुम्हाला जर एवढंच पावर असेल तर आदिवासी आणि दलित यांच्यामध्ये काय वाद निर्माण घालतायत? आणि जे लोक प्रतिनिधी काही जे पुढारी जे आमचे संघटनेचे पदाधिकारी हे लढतायत न्याय हक्कासाठी, त्यांना प्रेशर टाकतायत, त्यांना दबाव टाकतायत, तो तुमचा दबाव तुमच्या घरात ठेवा. आदिवासी संघटनाकडे तुम्ही दबाव टाकणार तर आम्ही अजून याच्यापेक्षा जास्त चिडू, हे आम्ही तुम्हाला सूचना देतो. कारण कोणीही पुढारी असेल जो आमच्या आदिवासीवरती बोलणार त्याला आम्ही सोडणार नाही. काही दिवसापूर्वी आमच्या पाडवी आमदार हे आदिवासी समाजाबद्दल आदिवासींना जे महिलांवरती अत्याचार केला होता त्याला पण आम्ही त्यांच्या विरोधात उतरले. जो आदिवासी असो किंवा कोणीही असो, आमच्यासोबत जो छेडछाणी करेल आम्ही त्याला सोडणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे आदिवासी संघटना मिळून तुमच्या विरोधात आम्ही रस्त्यावर आता उतरलोय, आम्ही पिछे हटणार नाही. जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.
हा, पोलीस पाटील 2 वाजाला येल होता. 2 वाजाला ईस ना दल्लाला बी मला बी गचालना मारना. मी आता सांगाल गई भो का बर मारा तू पोऱ्याले? डायरेक्ट आता दल्लाला गचाल दिना आणि मला बी मारना आणि मला दादा म्हणा म्हण्याचा सांगस तो पोलीस पाटील. पोऱ्याले बी आता चाकू दे काढे, नाही तर मग तुला मर्डर करी टाकसो असा सांगे. पोऱ्याला 2 वाजाली येल होता तो मनी जागे घरमा न दारण बी लायले, दारण लाईन पोऱ्याला मारेन बडा नग गाडेले पोऱ्याला. मी आता खैरानी मनाबाई से मी पोलीस पाटीलला 2 वाजाली येल होता म्हणी जागे.
नाव काय पोलीस पाटील?
धनराज पोलीस पाटील 2 वाजाली येल होता नसा नसा करे तो आमना घरमा ना दारू मा पुरा नश्या मा दारू मा होता, त्याला सूद बी नाही होती.
मन बहीण लगीन लायला होती, तिला बी मारणार दाडीच दाडी. इटा बाई तिना नाव ते तर दूर त्यांना म्हणा बलाना मग मी तीन जागावर लोका मजूत मारलं तिला इट काय.
पोलीस पाटील काय नाव?
धनराज बडगाना ना मग खैर ना.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.